भाजपाच्या तिन्ही माजी मुख्यमंत्र्यांना उपाध्यक्ष पद देण्यात आलेलं आहे. भाजपाचे तिन्ही माजी उपमुख्यमंत्री Vasundhra Raje, Shivraj Chouhan यांना उपाध्यक्ष पद देण्यात आलेलं आहे. त्यांची संघटनेत रवानगी करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, Vasundhra Raje, Shivraj Chouhan, Raman Singh हे पक्षाचे आता उपाध्यक्ष असतील आणि त्यांची संघटनेत रवानगी करण्यात आली आहे. आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, या तिन्ही माजी मुख्यमंत्र्यांची पक्ष संघटनेत रवानगी करण्यात आली आहे, काय नेमका हेतू असेल?
बिलकुल, तिन्ही राज्यामध्ये भाजपचं सरकार गेलं, भाजपला पराभव स्वीकारावा लागला आणि त्यानंतर ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार स्थापन झालं त्यावेळेस विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा या तिघांना बसवण्यात आलं नाही. विरोधी पक्षनेतेचं पद जे आहे या तिघांकडेही देण्यात आलं नाही. याचाच अर्थ, याचाच कयास लावण्यात येत होता. ज्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपद शिवराजसिंग चौहान, Vasundhra Raje आणि Raman Singh यांच्याकडे दिलं नाही, याचाच अर्थ केंद्रामध्ये महत्वाची कोणती जबाबदारी दिली जाऊ शकते असा कयास लाव-, लावण्यात येत होता.
हम्म
आणि अपेक्षेप्रमाणे तसंच आता अमित शहा यांनी केलेलं आहे. या तिघांनाही राष्ट्रीय राजकारणामध्ये आणलेलं आहे आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष केलं आहे आणि त्यामुळे आता राष्ट्रीय राजकारणामध्ये या तिघांनाही लक्ष घालावं लागणार आहे.
हम्म
Raman Singh यांनी विकासाची मोठी कामं केलेली आहेत.
हम्म
Shivraj Chouhan यांनी कृषी संदर्भात मोठं काम केलेलं आहे. तर पायाभूत सुविधा संदर्भामध्ये Vasundhra Raje यांचं सुद्धा चांगलं काम आहे आणि या तिघांच्याही नेतृत्वाचा उपयोग आता राष्ट्रीय राजकारणामध्ये घेतला जाणार आहे.
हम्म
आपल्याला माहित आहे की उद्यापासून भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन सुरू होते. दोन दिवसाचं हे अधिवेशन आहे. हे तिघेही या ठिकाणी अधिवेशनाला उपस्थित असणार आहे. त्यावेळेस सुद्धा या तिघांवर सर्वांच्या नजरा असणार आहेत.
बरं.
तिघांचीही घोषणा केली जाणार आहे आणि पद ग्रहण करतील हे तिघ जण आणि त्यानंतर राष्ट्रीय राजकारणासंदर्भात कामकाज सुरू करतील.
हम्म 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 अगदी अगदी धन्यवाद रामराजे शिंदे या संपूर्ण माहितीबद्दल.